आज हुतात्मा स्मृती मंदिर येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत या सोलापूर दौऱ्यावर होते. यावेळी सोलापूर शहरातील पार्क चौकातल्या आपण ही थेट दृश्य पाहत आहात. पार्क चौकात पोलिसांच्या वतीनं मोठा फौजफाटा जो आहे तो दाखल करण्यात आला होता. मोहन भागवत हे हुतात्मा स्मृती मंदिर येथे उद्योग वरदायिनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले होते. या कार्यक्रमात सरसंघचालक मोहन भागवत हे उपस्थित होते. त्याचबरोबर सोलापूर शहरातील आर एस एसचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात दाखल झाले होते. आपण ही थेट दृश्य पाहत आहात राजनिती न्यूज चॅनलच्या माध्यमातून. हा कॅनव्हा जो आहे तो सोलापूर शहरातील पार्क चौका येथून जात असतानाचे चित्र जे आहे ते राजनिती न्यूज चॅनलच्या आधी राजनिती न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण पाहत आहात. सोलापुरातील पार्क चौकात पोलिसांच्या वतीनं मोठा फौजफाटा जो आहे तो यावेळी दाखल करण्यात आला होता. सोलापूर शहराचे पोलीस आयुक्त एम.राजकुमार असतील, उपायुक्त विजय कबाडे साहेब असतील, त्याचबरोबर उपायुक्त गौहर हसन सर हे देखील या बंदोबस्तात मोठ्या मोठा फौजफाटा पोलिसांच्या वतीनं लावण्यात आला होता आणि ही संपूर्ण यंत्रणा यावेळी या ठिकाणी उपस्थित होती. राजनिती न्यूज चॅनलसाठी मी दत्ता केरे, सोलापूर.